नमस्कार. मालिकेत अस्मिताची एंट्री झालेली असते आणि आता मालिकेत असं दाखवण्यात आलेलं असतं की अस्मिता आता प्रेग्नेंट आहे, त्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात, सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. कल्पनाला तर खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला कल्पना सायली प्रियाला म्हणते, आज एकादशीचा उपवास आहे, त्यामुळे तुम्ही दोघींनीही तो उपवास धरायचा. त्यावेळेला सायली बोलते, मला माहिती आहे आई, मी आधीच तो उपवास पकडलाय. त्यावेळेला कल्पना प्रियाकडे बघते, त्यावेळेला प्रियासुद्धा बोलते, हो मी सुद्धा तो उपवास पकडलाय. तर आल्या आल्या तर काय, आता अस्मिता आले म्हटल्यावरती कारस्थानं तर होणारच. अस्मिताने कारस्थानं नाही केली तर मालिकेला नवीन वळण कसं येणार? झालं, प्रिया आणि अस्मिता एकत्र आलेले असतात. त्या दोघींनी काहीतरी खाल्लेलं असतं आणि तेवढ्यात मात्र कचऱ्याच्या डब्यात त्यांनी जाऊन ती सर्व घाण टाकलेली असते. तेवढ्यात कल्पनाचं लक्ष त्या कचरापेटीवर जातं आणि ती मोठ्याने ओरडते, कुणी खाल्लं? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे सर्व ना ह्या सायलीने खाल्लंय, ह्या सायलीने हा उपवास मोडलाय, बघितलं ना आई, ही सायली किती खोटारडी आहे ती. उपवास जर का धरायचाच नव्हता तर ही सर्व नाटकं करायचीच कशाला होती? तेव्हा लगेच पूर्णाजी सायलीकडे बघत राहते. त्यावेळेला सायली पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी तुम्ही तर मला चांगलंच ओळखता. पूर्णाजी खरंच तुम्हाला असं वाटतंय की मी हा उपवास पकडला नाही, मी हा उपवास सोडलाय? पूर्णाजी मी असं का करेन? मी कधीच उपवासाच्या बाबतीत असं काहीतरी केलेलं नाही. पूर्णाजी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी खरं सांगू का, सायली असं काही वागणार नाही याची मला खात्री आहे. सायलीने असं काही केलेलं नाही. तू उगा सायलीवरती आरोप करू नकोस, कारण सायलीवरती आरोप करणं हे चुकीचं आहे. सायली असं कधीच वागू शकत नाही. त्यावेळेला सायली बोलते, thank you so much Purnaji, तू माझ्यावरती विश्वास दाखवलात म्हणून. पण खरं सांगू का, हे नक्की कुणी खाल्लं ते मी शोधून काढेनच. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, पूर्णाजी तू हिच्यावरती काय विश्वास ठेवतेस? एक नंबरची खोटारडी आहे ही, हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा पूर्णाजी बोलते, पुरे झाला, पुरे झालं, तुझं काय चाललंय अस्मिता? आल्या आल्या तुझी कारस्थानं सुरू झाली. अस्मिता प्लीज तुझी ही कारस्थानं बंद कर, कारण मुळात तुझ्या या कारस्थानांचा कंटाळा आलाय. तेव्हा मात्र अस्मिताला खूपच राग आलेला असतो. अस्मिता मोठ्याने बोलते, मी कारस्थानं करतीये मी? तू काय बोलतेस पूर्णाजी, कळतंय का तुला? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अस्मिता पुरे. पण इकडे मात्र सायलीला खूपच राग आलेला असतो आणि सायली न कळत अश्विनच्या रूममध्ये जाते आणि त्या खोलीचा कचरा काढत असते. ती म्हणत असते, या प्रियाने मुद्दामून हे सर्व केलं जेणेकरून उपवास सोडल्याचा आरोप माझ्यावरती यावा, पण हे सर्व त्या प्रियानेच खाल्लं असणार आणि म्हणून ती कचरा काढत असते. तर त्या बेडच्या खाली तिला त्या वस्तू सांडल्याचा सगळे काही पुरावे भेटतात. तेव्हा मात्र सायली मोठमोठ्याने हाक मारते, आई, पूर्णाजी, प्लीज तुम्ही प्रियाच्या रूममध्ये लवकरात लवकर या. तेव्हा सगळेजण प्रियाच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच सायली बोलते, आई बघा बघा बघा, मी आता या खोलीचा कचरा काढत होते तर मला ह्या खोलीतच सर्व हे सांडलेलं सापडलं. बघितलं ताई, उपवास मी नाही तर उपवास तन्वीने सोडलाय. खरं सांगायचं तर प्रियाला असं खायची सवयच आहे आणि हे असं सगळं ही प्रियाच करू शकते याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया म्हणते, सायली उगाच खोटेपणा करू नकोस. सायली तुला कळतंय का तू किती खोटेपणाने वागतेस? तेव्हा मात्र सायलीला खूप राग येतो आणि सायली प्रियाचं सनसनीत थोबाड फोडते आणि प्रियाला म्हणते, लाज नाही वाटत तुला? अगं असं कसं काय वागू शकतेस तू? मुळात असं वागण्याआधी जरा तरी विचार करायचा. आईने एवढ्या विश्वासाने आपल्याला सांगितलं होतं की आज उपवास पकडायचा आहे आणि तू मात्र एवढा खोटारडेपणा केलास. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बस झाला सायली, बस झालं, उगाच नाटकं करू नकोस आणि उगाच माझ्याकडून काही वधून घेऊ नकोस, कारण काही झालं तरी मी खोटं बोलत नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, बस कर तन्वी, बस कर. अगं अस्मिताने सुद्धा आल्या आल्या तुला साथ द्यायचं ठरवलंच आहे का? अस्मिता तुला माहिती होतं की नाही की या तन्वीने उपवास सोडलाय? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, आई मम्मा अगं तू काय बोलतेस, मी कसं काय असं हे करू शकते, मी फसवलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच कल्पना बोलते, मी काय विचारलं अस्मिता, तेवढ्या प्रश्नाचं फक्त मला उत्तर दे, तुला हे सर्व माहिती होतं की नाही? तेव्हा मात्र अस्मिताची बोलती बंद होते आणि तिला काय करावं तेच कळत नाही. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही, कारण प्रत्येक वेळेला तुमचं तेच खरं असं होऊ शकत नाही ना, आणि मला या गोष्टीचा खूप म्हणजे खूप त्रास होतोय. आता तर मला या गोष्टीचा विचार करायचाच नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी अगं तुला उपवास पकडायचाच नव्हता तर स्वतःहून सांगायची हिंमत ठेवायची ना, पण असं दुसऱ्यावरती आरोप करणं चुकीचं होतं तन्वी. तुला असं दुसऱ्यावरती आरोप करायची गरजच काय होती? तन्वी मुळात तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि प्रत्येक वेळेला तुझं हे वागणं चुकीचंच असतं, पण आम्ही मात्र काहीच बोलत नाही, कारण जाऊ देत, आज ना उद्या तू सुधारशील, पण आज तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस. तेवढ्या तिथे अश्विन आलेला असतो आणि अश्विन बोलतो, काय झालं?
तेव्हा लगेच कल्पना बोलते, काही नाही, नेहमीप्रमाणे आज सुद्धा तन्वी तोंड घशीच पडली. मुळात तन्वीच्या तोंडून कधी सत्य निघेल देवच जाणे. अश्विन, मला या मुलीचं काय करायचं ना तेच समजत नाही. प्रत्येक वेळेला ही मुलगी खोटेपणानेच वागते. मला तर या मुलीचा खूप राग येतो, राग. पण काय करावं तेच कळत नाही. ही मुलगी कधी सुधारेल अश्विन? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे झालं, काय झालंय ते तरी मला सांगाल का? मुळात तुम्ही मला काही सांगत नाही आणि परत तुम्ही असं बोलताय. प्लीज काय झालंय ते सांगा. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अरे आज मी या दोघींना सुद्धा उपवास पकडायला सांगितला होता, पण तुझ्या बायकोने नेहमीप्रमाणे हा उपवास पकडलाच नाही आणि आळ मात्र सायलीवरतीच घेतला. अरे या मुलीचं काय करायचं ना तेच समजत नाही. अश्विन, अरे ही असं का वागते? प्रत्येक वेळेला ही मुलगी आपल्याला तोंड कशीच पाडणार आहे का? तेव्हा अश्विन बोलतो, तन्वी हे सर्व खरं आहे. तन्वी, जर का तुला एखादी गोष्ट झेपत नसेल तर तू स्पष्टपणे मम्माला सांग ना. मम्मा तुझ्यावरती काही जबरदस्ती करणार नाही, पण असा खोटेपणा करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे झालं रे, हिच्याकडून दुसरी अपेक्षा काय? आणि भरीच भर तर काय, आता काही आली अस्मिता आले म्हटल्यावरती तर संपलाच विषय. तेव्हा मात्र तिला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच अस्मिता बोलते, म्हणजे मम्मा तुझं म्हणणं आहे की आल्या आल्या मी कारस्थानांना सुरुवात केली? तेव्हा लगेच कल्पना बोलते, प्लीज मला आता काही बोलायला लावू नकोस आणि मला आता तुझ्याशी काही बोलायचं नाही, कारण तुझं जे चालू आहे ना ते चालू दे, कारण तू कधी सुधारणार नाहीस याची तर आता मला खात्रीच पटली आहे आणि तुझ्याशी कधी काय बोलावं तेच मला कळत नाही. आता तर विषयच समाप्त. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असतं. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला याविषयी काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. कल्पना मोठ्याने बोलते, प्रिया आज तू जे काही वागलीस ना त्यासाठी तू आज दिवसभर उपाशी राहायचं, तू आज किचनमधली सगळी कामं करायचीस आणि आज सायलीने मात्र महाराणीसारखं बसून खायचं. कळलं सायली मी तुला काय सांगितलं ते? तेव्हा मात्र सायलीला खूप मोठा धक्का बसतो, कारण कल्पनाने सायलीच्या बाजूने बोललेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या प्रिया आणि अस्मिताला चांगलाच धडा शिकवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.